नमस्कार. मार्कंडेय समस्या पर्व भाग 77वा. मार्कंडेय पुढे सांगतात, जेव्हा स्कंदला ते अधिकार मिळाले त्यानंतर स्वाहा त्याला भेटायला येते आणि सांगते, अरे स्कंदा, तुझी मी खरोखरची माता आहे, म्हणून मला वाटतं की तू मला काहीतरी खास आनंद द्यायला पाहिजेस. ते ऐकल्यावर स्कंद तिला विचारतो, मला सांग, मी काय केलं म्हणजे तुला तो आनंद मिळेल? स्वाहा त्यावर बोलते, हे बघ, मी माझ्या पित्याची दक्ष प्रजापतीची खास आवडती मुलगी आहे. मी अगदी पहिल्यापासून हुताशनीच्या प्रेमात पडलेली आहे. परंतु अरे माझ्या मुला, तो अग्निदेव माझ्याकडे ढुंकूनही पाहत नाही. तो माझं प्रेमही समजू शकत नाही. मला त्याच्याबरोबर सर्व काळ त्याची अर्धांगिनी म्हणून राहावंसं वाटतं. ते ऐकल्यावर स्कंद तिला म्हणतो, अहो श्रीमती, आजपासून पुढे सगळे पुण्यवंत लोक जे हवन अर्घ्य त्यांच्या देवांना आणि पितरांना देतील ते ब्राह्मणांच्याकडून योग्य प्रकारेच करतील, ते अग्नीलाच देतील. त्याबरोबर तुझा उल्लेख स्वाहा म्हणून ते करतील. त्यामुळे आपण सदैव त्या हुताशनीच्या जवळच राहू शकाल. त्या आदेशामुळे स्वाहा आणि पावक यांचं कायमचं नातं निश्चित झालं. त्यामुळे तिला फार आनंद होतो आणि ती स्कंदाला शुभ आशीर्वाद देते. त्यानंतर ब्रह्म विश्वाचा करता महासेनेला बोलतात, तू आता जाऊन तुझ्या पित्याला भेटावंसं असं वाटतं. त्या त्रिपुरारीने उमा, अग्निदेव आणि स्वाहा अशा चौघांनी तुला सर्व शक्तिमान करण्याचं ठरवलेलं आहे, ज्यामुळे तू सगळ्या सज्जन जीवांचं संरक्षण करू शकशील. त्यानंतर रुद्राचं वीर्य उमाच्या अंड्यावर संस्कारित झालेलं असा तो रुद्र एका डोंगरावर टाकतो. त्यातून यथावकाश मुजिक आणि मिंजिक असे दोन उत्पन्न होतात. त्याशिवाय त्यांचे पाच भाग होऊन ते विविध ठिकाणी जाऊन पडतात. त्यात लाल सागर, सूर्याचं किरण, पृथ्वी अशा जागी ते पडतात. अशा रीतीने ते भयंकर दिसणारं कच्चं मांस खाणारे स्कंदाचे साथीदार शंकरांच्याच वीर्यापासून उत्पन्न झालेले होते. हे सगळे ज्ञानी जाणतात. त्या व्यवस्थेला मान्य करून स्कंद महादेवाचं दर्शन घेण्यासाठी येतो. तिथे महादेव महासेनाचं स्वागत करतो. मार्कंडेय ऋषी पुढे सांगतात युधिष्ठिराला, ज्यांना सांपत्तिक वैभवाची वासना आहे ते ह्या पाच देवतांची आराधना करतील. ज्यांना धनसंपत्तीची अभिलाषा आहे ते मुजिक आणि मिजिंकांची नेहमीच भक्ती करतील. ते दोघंही रुद्राचेच मुलगे आहेत. आपल्या मुलांचं भलं व्हावं असं चिंतणाऱ्यांनी सुद्धा त्याचीच पूजा करावी, कारण ते त्यांची भक्ती करणाऱ्यांना मदत करण्यात बांधलेले आहेत. त्याचप्रमाणे ज्यांना आपली मुलं जगावीत असं वाटतं ते त्या कच्चे मांस खाणाऱ्या स्त्री देवतांची आराधना करतील. त्यांना कच्चं मांस प्रसाद म्हणून देतील. त्या स्त्री देवता झाडांवर राहत असतात. अशा रीतीने त्या पिशाच देवतांच्या असंख्य प्रजाती त्यातून उत्पन्न झालेल्या आहेत, ज्या महासेनाच्या आज्ञेनुसार काम करत असतात. आता राजा युधिष्ठिरा, मी तुला सांगतो त्या स्कंदाच्या घंटांबद्दल. त्याच्या विविध तरा आहेत. इंद्राने त्याच्या ऐरावतासाठी 2 घंटा दिल्या होत्या. त्यांची नावं वैजयंती आणि विजया. शक्राने त्या त्यांच्यासाठी घेतलेल्या होत्या. त्यातील एक तो गुहाला देतो, त्यातील एक विशाख घेतो. दोनही घंटा रक्तवर्णीच होत्या. त्यांना दिलेल्या या घंटांची खेळणी त्या सगळ्यांना, विशेष करून महासेनाला ती देवांनी दिलेली फार आवडतात. सर्व बाजूंनी देव, पिशाच्च अशा शक्तीने वेढलेला, सोनाच्या आसनावर बसलेला असा महासेन फारच विलोभनीय दिसत होता. हिरवळीने सजलेला तो पहाड त्याच्या सान्निध्यात विशेष खुलून दिसत होता, जसा मंदार पर्वत असावा. त्या पहाडावर सूर्याची किरणं चमकत होती. तो गोरा पहाड त्यावरील जंगलांच्या आच्छादनांनी भरलेला होता. त्या वनात संतनक, करवीर, पारिजात, जांभूळ, अशोक अशा झाडांनी गर्द झालेला होता. त्याशिवाय चौफेर कदंब वृक्ष दिसत होते. त्या वनात स्वर्गीय हरणं आणि इतर पक्षी वावरत होते. आकाशात ढग गरजत होते आणि गंधर्व, अप्सरा त्यांची मनोरंजनाची गाणी आणि नृत्य स्कंदाच्या पुढे पेश करत होते. सागराच्या खळाळणाऱ्या पाण्याच्या आवाजासारखे ते वाटत होतं. जशा अप्सरा नाचू लागल्या आणि गंधर्व त्यांची वीणा वाजवू लागले, सर्व दूरहून सगळे प्राणी आनंद झाल्यासारखेच ओरडू लागले. इंद्रासह सगळे जग त्या गोऱ्या पहाडावर गेलं आहे असं वाटावं असं सगळं दिसत होतं. तिथे जमलेल्या सगळ्या लोकांना त्या स्कंदाकडे एकटक पाहत राहावं असंच वाटत असावं असं दिसत होतं. मार्कंडेय पुढे सांगत असतात, जेव्हा अग्निपुत्राचं आरोहण होत होतं तेव्हा देवांच्या सैन्याचे सरसेनापती त्यांचा मानलेला पिता त्याच्या अर्धांगिनीसह भद्रावताकडे त्याच्या वाहनाने जात होता. महादेवाचा रथ 1000 सिंह खेचत होते. त्याचा सारथी होता काळ. तो रथ आकाशाच्या पोकळीतून जात असताना असं वाटत होतं की जणू काही ते सबंध आकाश गिळून टाकतायत की काय. चरांच्या जगात त्यामुळे घबराट पसरलेली होती. ते 1000 सिंह त्यांच्या प्रचंड आयाळी जोरात हलवत तो रथ खेचत होते. त्या सगळ्या हालचाली आणि त्यांच्या डरकाळ्या कोणालाही भिववणाऱ्या अशाच होत्या. शंकर पार्वती असे तेजस्वी होते जणू काही सूर्यच तिथे चमकत होता. त्या प्रकाशामुळे आसपास असलेली ढग इंद्रधनुष्यासारखे प्रज्वलित झालेले वाटत होते.
त्या रथाच्या पुढून धनदेव म्हणजेच कुबेर माणसांच्या पाठीवर बसून त्या 1000 सिंहांच्या रथाला वाट करून देत होता. त्यांच्या मागून गुहा त्याच्या पुष्पक विमानाने म्हणजेच रथाने येत होता. इंद्रसुद्धा ऐरावतावरून जात होता. त्याच्या मागून त्यांचे देव साथीदार त्यांच्या रथातून येत होते. ते महादेवाच्या रथापाठून येत होते. वारदायी देव अशा रीतीने त्यांच्या यक्ष, राक्षस इत्यादी योद्ध्यांबरोबर येत होता. ते राक्षस आणि यक्ष गळ्यात फुलांच्या माळा घालून प्रसंग सुशोभित करत होते. महान यक्ष अमोघ आणि त्याचा सहाय्यक जांबक यक्ष त्या सैन्याचं नेतृत्व करत होते. अनेक देव त्यांच्या शक्तिशाली आयुधांसह त्यात सामील झालेले होते. त्यात रुद्र, वसू हेही होते. ते देवसेनेच्या उजव्या आघाडीत दिसत होते. त्यात भयंकर दिसणारा मृत्यूदेव यम त्याच्या सैनिकांबरोबर तिथे होता. त्यांच्याबरोबर अनेक व्याधी देणाऱ्या देवतांचे तांडे चाललेले होते. त्यांच्या मागून साक्षात त्रिशूळ येत होते. ते चांगल्या प्रकारे सजवलेले होते आणि त्यांचं नाव होतं विजया. जलदेवता वरुण त्याच्या भयंकर आयुधाने सज्ज असा येत होता. त्या आयुधाचे नाव होतं पस किंवा पू. त्या मागोमाग येत होते अनेक जलचर, त्यांच्या चिन्हाने सज्ज असे येत होते. त्यामागून पत्तीसा आयुध जे रुद्र वापरतात ते होते. त्याबरोबर गदा, सोटे असं सगळे येत होते. पत्तीसाच्या मागोमाग रुद्रांची छत्री आणि महर्षींची कमंडलू येत होती. त्याबरोबर महर्षी भृगु, अंगिरस आणि दुसरे ऋषी येत होते. त्या सगळ्यांच्या मागून येत होता रुद्र. त्याचं सामर्थ्य स्पष्टपणे दिसत होतं. त्यानंतर विविध नद्या, तारे, नक्षत्र, ग्रह, समुद्र, अप्सरा, ऋषी, दैवी गंधर्व, नाग आणि बालकांची काळजी घेणाऱ्या देवता जात होत्या. त्यामागून स्त्रिया, पुरुष येत होते. त्या सुंदर बायका हातातील फुलं उधळत मोठ्या आनंदाने नाचत नाचत येत होत्या. त्यांच्या मागून ढगं येत होते. महादेवाची आरती गातच ते सगळे येत होते. त्यांनी शुभ्र रंगाची छत्री पिनाकवर धरलेली होती. अग्नी, वायू एकनिष्ठतेचं प्रतीक असलेली चिन्ह घेऊन येत होते. त्यामागून इंद्र वृषभासह राजर्षी असे येत होते. ते सगळेच महादेवाची स्तुती असलेली गाणी गात होते. देवमाता गौरी, विद्या, गांधारी, केशिनी, मित्रा आणि सावित्री या पार्वतीच्या सान्निध्यात दिसत होत्या. त्यात अनेक विद्वानांच्या देवता, ज्यांना सुद्धा विद्या असंच म्हणतात, त्याही होत्या. राक्षसांच्या फौजा ज्या इंद्राला आणि इतर देवांना आज्ञा देतात तेही त्याच्यात होते. त्यांची पथकं त्या मिरवणुकीच्या अग्रणी होती. एक महत्त्वाचा राक्षस पिंगल, जो रुद्रांचा मित्र आहे आणि जो जिथे प्रेत जाळली जातात त्या स्मशानात असतो, तोही होता.
त्याची आनंदात चालण्याची पद्धत विशेष वाटत होती, कारण तो कधी सगळ्यांच्या पुढे दिसायचा तर कधी सगळ्यांच्या मागे दिसायचा. ते सगळीजणं त्या महादेवाची पूजाच करत होते असंच जाणवत होतं. कृत्तिकाचा मुलगा जो त्या सोहळ्याचं कारण होता, शिवाच्या पूजनात सामील होता. त्यावेळी शंकर आपल्या मुलाला गंभीरपणे आज्ञा देतात की तू ह्या देवसेनेचं नेतृत्व करणार आहेस. स्कंद त्यांना म्हणतो, जशी आज्ञा माझे नायक, मी आपल्या आज्ञेचं पालन करीन. आता मला सांगा यापुढे मी काय करावं? तेव्हा रुद्र त्याला म्हणतात, तुला मी सदैव तुझ्याबरोबर असलेलाच दिसेन. माझ्याकडे लक्ष ठेवून आणि पूर्ण क्षमतेने तू तुझं दिलेलं कार्य करणार आहेस. सगळ्या सज्जनांचं कल्याण तुला करायचं आहे. तेवढं बोलल्यानंतर महादेव त्या स्कंदाला जवळ घेतात आणि मिठी मारतात. त्यानंतर तो महादेव त्याला बाजूला करतात. असं अचानकपणे बाजूला केल्यामुळे काही चमत्कारिक गोष्टी देवांच्या सैन्यात घडतात. एक प्रकारची बेचैनी त्यांच्यात आढळते. महादेवांनी असं का वागावं स्कंदाबरोबर असा प्रश्न त्यांना पडतो. आकाश चमकू लागलं, सगळे विश्व गोंधळून गेल्यासारखं वाटलं. पृथ्वीमध्ये धरणीकंप होऊ लागले. त्यानंतर अंधार वाढत गेला. तो सगळा प्रकार पाहून शंकर त्यांच्या अर्धांगिनी उमासह आणि महान महर्षी असे सगळेजण एकत्रितपणे विचार करू लागले. त्यावेळी एक भयंकर शक्तिमान, अनेक शस्त्रदीने सज्ज असे ढग अथवा पत्थर असावे असे त्यांच्यापुढे उभे झाले. ते एक नव्हते तर अनेक होते. त्यांनी त्या देवसेनेवर बाण फेकण्यास सुरुवात केली. त्यानंतर इतर आयुधही फेकली जाऊ लागली. ते अचानक झाल्यामुळे सगळीच देवसेना आणखीनच गोंधळून गेली. ती चांगली संधी आहे असं समजून दानव देवसेनेवर हल्ला करतात आणि त्यामुळे देवसेनेची दाणात दाण उडवतात. अनेक देव त्यात मारले जातात. जसं एखाद्या जंगलाला आग लागावी आणि त्यातली मोठे वृक्ष जळावेत असंच वाटत होतं. देवांची डोकी दानव उडवत होते. कोणीच नेता नसल्यामुळे देवांची मोठी हानी होत होती. ते पाहून इंद्र समजतो की त्याने नेतृत्व घेतलं पाहिजे. तो उभा राहतो आणि सगळ्या देवांना उद्देशून म्हणतो, अरे देवांनो, असे हार मानू नका, पुढे व्हा, आपली शस्त्र पाजरून पुढे व्हा. तुम्हाला हार मानणं शक्य नाही, पुढे व्हा, लढायला सुरुवात करा. या दानवांना अशी संधी मिळू देणं तुम्हाला शोभत नाही. असं देव वागत नाहीत. आपण दानवांवर प्रतिहल्ला करूयात. मी तुमचं नेतृत्व करणार आहे. ते ऐकल्याबरोबर देवांच्यात जोर येतो आणि ते लढण्यास तयारही होतात. ते इंद्राचं भाषण ऐकल्यानंतर मरुत, साध्य, वसू असे सगळेच त्यांची आयुधं घेऊन लढण्यास निघाले. देवांच्या सगळ्या आघाडीत नवीन चैतन्य शिरतं आणि ते दानवांना तोंड देण्यासाठी सरसावतात. त्यानंतर परिस्थिती उलटली आणि आता दैत्य आणि दानव यांची मोठी हानी व्हायला लागली. त्यांच्या रक्ताचे पाट व्हायला लागले. देवांचे बाण दानवांच्या शरीरात घुसून बसत होते. मेलेल्या दैत्यांचे ढीग पडत होते. असं होऊ लागल्यामुळे दानव घाबरून गेले. ते सैरा वैरा पळून जाऊ लागले. सगळी परिस्थिती पूर्णपणे उलटली गेली होती. अखेरीस युद्धात देवसेना जिंकते. त्यामुळे सगळे देव मोठ्या आनंदाने घोषणा करू लागतात. आता त्यांचा जोश आणखीनच वाढला. दोनही बाजूंचे घाबरलेलेच होते. असं होत असताना पुन्हा दैत्य आणि दानवांनी प्रतिहल्ला केला. देवांना बेसावध अशा स्थितीत दाबण्यास सुरुवात केली. ते आता ऐकणारे नव्हते असंच वाटत होतं. दैत्यांनी त्यांची युद्धाची वाद्य वाजवण्यास सुरुवात केली. त्याचा मोठा गदारोळ सुरू झाला. त्यावेळी एक जबरदस्त दानव, ज्याचं नाव होतं महिष, एक भला मोठा दगड उचलून देवांच्यावर फेकतो. दानव अशा रीतीने दगडांचा वर्षाव करत लढत असतात. तो काळ्या कुट्ट ढगासारखाच दिसत होता. देवांनी पाहिलं की तो दानव महिष तो डोंगरासारखा प्रचंड पत्थर त्यांच्यावर फेकणार हे पाहून सगळे इतस्ततः धावू लागले. तरी तो दानव तो मोठा डोंगरासारखा पत्थर त्यांच्या दिशेने फेकतो. महिष त्यांच्या मागे धावत जातो. 10,000हून जास्त देव सैनिक मरून पडतात. त्या महिषाच्या ह्या कृत्यामुळे सर्व देवांच्या दहशत पसरते. महिष त्याच्या साथीदार दैत्यांच्या मदतीने देवसेनेवर जोराचा हल्ला करतो, जसे वाघाच्या टोळीने हरणांवर तुटून पडावं. इंद्र पाहतो की महिष जोराने मुसंडी मारत येतो आहे. ते पाहिल्याबरोबर इंद्रासकट सगळेच देव आपापली आयुध तिथेच टाकून सैरावैरा धावू लागतात. ते पाहून मस्त झालेला महिष रुद्रावर हल्ला करतो. रुद्राच्या रथाचा दांडा तो पकडतो, तसं समस्त पृथ्वी हादरायला लागते. ध्यानस्थ बसलेले ऋषी खडबडून उठतात. ते पाहून सगळीच दैत्य दानव सेना आनंदाने उचंबळून येते. त्यांच्या आनंदाला पारावार राहतच नाही. त्यांना आत्ता खात्री पटते की अंतिम यश आता त्यांच्या हातात आलेलं आहे. जरी रुद्राची अशी केविलवाणी अवस्था दैत्यांनी केली होती, तरीही तो त्या दैत्याला ठार मारण्याची गरज नाही असं समजत असतो. त्याला माहीत असतं की स्कंद शेवटचा प्रहार करणार आहे. तो असुर आणि महिष समजत असतात की रुद्राचा रथ त्यांचा होणार आहे. ती मोठीच कमाई ठरणार होती त्यांची. तो रणगर्जना करायला लागतो. सगळे देव काय होणार या चिंतेत असताना अचानकपणे महासेन रागातच त्यांच्या मदतीसाठी पुढे सरसावला.
त्याच्या सोन्याच्या रथाला जे रक्तवर्णी घोडे खेचत होते तो देवांच्या मध्ये येतो. त्याचं तेज पाहून दैत्य दानव सेना घाबरून जाते. महासेन त्याचे शक्ती आयुध महिषावर फेकतो. त्या झटक्याने तो पराक्रमी दैत्य जमिनीवर ठार मरून कोसळतो. महिषाचं डोकंच एवढं मोठं होतं की त्यामुळे उत्तर कुरुदेशाकडे जाणारा 16 योजने एवढा रस्ता बंद होतो. देव आणि दानव दोघेही पाहत असतात. स्कंद त्याची शक्ती आयुधासारखे त्या शत्रुसेनेवर फेकत असतो. ते आयुध दिलेले संहाराचं कार्य करून पुन्हा त्याच्याकडे परतत असतं. हजारो शत्रूंचा संहार केल्यावर ज्याच्यात दानवांची मोठी हानी झालेली असते, सगळीकडे हाहाकार उडालेला असतो. त्यानंतर स्कंदाचे खादाड साथीदार त्या मेलेल्या दानवांचं मांस खायला लागतात. त्यांचं रक्त जे जमिनीवर सांडलेलं असतं ते चाटून पुसून टाकत असतात. थोड्याच वेळात सगळे दानव आणि दैत्य ते खाऊन टाकतात. जसं सूर्य अंधार संपवतो, वारा ढगांना पळवतो, अग्नी जंगल फस्त करतो, तसंच ते होत होतं. अशा रीतीने स्कंद त्यांच्या शत्रूचा पराजय करतो. सगळे देव स्कंदाचं अभिनंदन करण्यासाठी पुढे सरसावतात. महासेन त्या निमित्ताने महादेवाचे आभार मानतो. तो कृत्तिकेचा मुलगा सूर्यासारखा चमकत होता. सगळे दानव आणि दैत्य पळून जातात. तसे शंकर त्याच्या जामानिम्यासह तिथून निघून जातो. त्यानंतर पुरंदर पुढे होतो, कुमाराला आलिंगन देतो, त्याबरोबरच महेश्वराचं सुद्धा आभार मानतो. तो पुढे सांगतो की त्या महिषाला ब्रह्माने अभय दिलं होतं आणि अजिंक्यत्वाचा आशीर्वाद दिला होता, परंतु त्याचा काळ संपल्यामुळे तू त्याचा निपात केलेला आहेस. तो आम्हा देवांना गवताच्या पात्यासारखा तुच्छ मानत होता. स्वर्गातील हे काट्यासमानच होते. त्यांचा बिमोड करून तू मोठं काम केलेलं आहेस. तो त्याच्या दोस्तांसह आम्हा देवांना नेहमीच सतावत असे. तुझ्या साथीदारांनी त्याच्या अशा प्रकारे पडशा पाडला आहे की ते आम्हाला आता पुन्हा त्रास देण्यास येणार नाहीत. तू उमापतीप्रमाणेच अजिंक्य आहेस. हा तुझा विजय तुझं पहिलं यश म्हणून साजरा केला जाईल. तुझी ख्याती सगळ्या म्हणजे तिन्ही जगात दुमदुमत राहील. सगळे देव तुझ्याबरोबर राहून या जगाचं काम करतील. रुद्र सगळ्या देवांना आज्ञा देतो की ते ह्यापुढे स्कंदाला सर्वतोपरी सहाय्य करतील, जसे ते आत्ता त्याला करीत आहेत. पहा, त्याने एका दिवसात तीनही जगं जिंकलेली आहेत. त्याची आराधना ऋषीसुद्धा करीत आहेत. जे ब्राह्मण त्याचं स्तवन करतील ते समृद्ध होतील. त्यांना स्कंदाचं सहाय्य मिळत राहील. त्यानंतर तो साचीचा पती इंद्र त्याच्या सगळ्या देवगणांबरोबर महादेवाची परवानगी घेऊन तिथून निघून जातो. रुद्र स्वतः भद्रावतकडे प्रयाण करतात. बाकीचे स्वर्गवासीसुद्धा त्याच्या घरी निघून जातात.
जनमेजय वैशंपायनांना विचारतो, अहो पुण्यवंत आदरणीय ब्राह्मणा, मला समजून घ्यायचं आहे की स्कंदाची किती विविध नावं प्रचलित आहेत. वैशंपायन त्या ऋषीगणांच्या संमेलनात ती नावं सांगू लागतात. तो प्रथम मार्कंडेयांचं नाव घेऊन त्यांच्या वतीने नावं सांगू लागतो. अग्नेय अग्निदेव, स्कंद टाकलेला, दीप्तिकीर्ती तळपणारा, अनामेय सदानंदी, मयूरकेतू मोराचं चिन्ह घेऊन, धर्मात्मा पुण्यवंत, भूतेशा सगळ्या चराचरांचा स्वामी, महिषार्दन महिष दैत्याचा वध करणारा, कामजीत सर्व वासनांचा नाश करणारा, कामद इच्छातृप्ती करणारा, कांत देखणा, सत्यवाक सत्य बोलणारा, भुवनेश्वर जगाचा स्वामी, शिशु बालक, शीघ्र चपळ, सुची पवित्र, चंद भयंकर, दीप्तवर्ण तेजस्वी कांती असलेला, शुभानन शुभ चेहरा असलेला, अमोघ कधीही न गोंधळणारा, अनघ निष्पाप, रुद्र भीतिप्रद, प्रिय आवडेल असा, चंद्रानन चंद्रासारखा दिसणारा, दीप्तशती तळपती तलवार धारण केलेला, प्रसन्नात्मन स्थितप्रज्ञ, भद्रकृत भलं करणारा, कूटमहन दुष्टांचा, शस्थिप्रिय शस्थीचा पती, पवित्रा मातृवत्सल आईचा लाडका, कन्या भातृ कुमारिकांचं संरक्षण करणारा, विभक्त विश्वभर पसरलेला, स्वहेया स्वाहाचा मुलगा, रेवतीसुत रेवतीचा मुलगा, प्रभू स्वामी, नेता विशाख नैगमेय म्हणजे वेदातून उद्भवलेला, सुदुश्चर पूजा करण्यास अवघड असा, सुव्रत शब्दांचा पक्का, ललित सुंदर, बलक्रीडा नायनकप्रिय ज्याला खेळणी फार आवडतात असा, खचरीन आकाशात संचार करणारा, ब्रह्मचारीन सूर शूर, सर्वनोद्भव वनात उद्भवलेला, विश्वामित्रप्रिय देवसेनाप्रिय वसुदेवप्रिय प्रियकृत म्हणजे चांगलं किंवा भलं करणारा, कार्तिकेय कुमार महासेन अशी त्याची ख्यातनाम विशेषणं आहेत. जो ती विशेषणं स्मरून त्यांचा जप करतो त्याला समृद्धी प्राप्त होते, त्याला मोक्षमुक्तीही मिळते.
मार्कंडेय पुढे सांगतायत, अरे कुरुकुलीन महायोद्ध्या, आता मी त्या महाबली अतुलनीय षडानन गुहाची आराधना करणार आहे. त्याचे सगळे देव ऋषी सदैव त्याच्या असंख्य नामाचं स्मरण करतात. त्याचं श्रवण केल्याने कल्याणच होईल. ब्रह्माची गुपितं जाणणारा म्हणून त्याला काही ब्रह्मसाय असंही म्हणतात. तू ब्राह्मणांचा मुख्य आहेस, तू ब्रह्माचा भक्त आहेस, तुला ब्रह्माचं विलक्षण कार्य चांगलं समजतं. तू ब्राह्मणांसारखाच वैराग्यपूर्ण आहेस. तू स्वाहा आहेस, तू स्वाद आहेस, तू शुद्धात शुद्ध आहेस. तुला कवनाने आळवलं जातं. तुला सहा ज्वाळांचा अग्नी म्हणून सगळे पूजतात. तूच वर्ष आहेस, तूच सहा मोसम आहेस, तूच 12 महिने आहेस, तूच अर्धवर्ष आहेस, तूच दाही दिशा आहेस, तू कमलनयन आहेस. तुझं मुख फुलांसारखं सुंदर आहे. तुला 1000 तोंड आहेत, तुझे 1000 हात आहेत. तू ह्या विश्वाचा स्वामी आहेस. तूच श्रेष्ठ अर्घ्य आहेस, तूच देवांची शक्ती आहेस, तूच असुरांची सुद्धा देवता आहेस. तू महासेनानी आहेस, तू साक्षात क्रोध आहेस, तू शत्रूंचा नाश करणारा आहेस, तू सगळं भक्षण करणारा आहेस, तू साक्षात संतुष्टता आहेस, तू सहस्त्रपाद आहेस आणि तूच पृथ्वी पण आहेस. तू असंख्य रूप घेणारा आहेस. तुझ्या ताकदीला मर्यादाच नाही आहेत. तुझ्या मर्जीने तू गंगेचा, स्वाहाचा, माहीचा आणि कृतिकाचा मुलगा आहेस. अरे षडानना, तू कोंबड्यांची अनेक रूपं घेऊन तुझ्या मनाप्रमाणे खेळत असतोस. तूच दक्ष आहेस, तूच सोम आहेस, धर्म आहेस, वायू, पर्वत, इंद्र तूच आहेस. तू महाबली आहेस, तू अनंत आहेस, तूच सत्य आहेस, तूच दितीची मुलं मारणारा आहेस, तू स्वर्गाच्या शत्रूंना मारणारा आहेस, म्हणून तू सगळ्यांचा धनी आहेस. तू सत्याचं मूर्त रूप आहेस. तू मोठा आहेस आणि त्याचवेळी सूक्ष्मसुद्धा आहेस. तू पुण्याची उच्चता आणि नीचता आहेस. विश्वाची सर्व गुपितं तुला माहिती आहेत. सगळ्या विश्वावर तुझी छाया पडलेली आहे. अशा रीतीने मार्कंडेय महासेनाची आराधना करतात. मी तुझी प्रार्थना करतो ज्याला 12 नेत्र आहेत, 12 हात आहेत, परंतु तुझ्या इतर विविध गुणांची मला कल्पना नाही, कारण ते माझ्या समजण्याच्या पलीकडेच आहेत. मी एक ब्राह्मण तुला आणि सगळ्या ब्राह्मणांना स्कंदाच्या उत्पत्तीची कथा सांगत आहे. द्विजांनी ते सांगावं, इतरांनी ते ऐकावं, त्यामुळे जे ऐकतील ते समृद्ध होतील, त्यांना दीर्घ आयुष्य मिळेल, प्रसिद्धी प्राप्त होईल, त्याला इष्ट संतती होईल, विजय मिळेल, जीवनाचं समाधान मिळेल आणि त्याच्यावर स्कंदाची कृपाही होईल. हेच आपला भाग 77वा संपलेला आहे आणि या भागाबरोबरच आपला महाभारत वनपर्व 13वा खंड संपूर्ण झालेला आहे. हरि ओम.
तत्सत.